मतदारांनो, नमस्कार. Voter Helpline या ॲपवरून नवमतदार नोंदणीचा अर्ज क्रमांक 6 भरण्यासाठी ॲपवर लॉग इन करून मुख्य पानावर वोटर रजिस्ट्रेशन अंतर्गतचा अर्ज क्रमांक 6 हा पर्याय निवडा. वोटर मित्रा या ॲप सहाय्यकाची सूचना वाचून let start म्हणा आणि पहिल्यांदाच अर्ज करत असल्याचं नमूद करून नेक्स्ट हे बटण दाबा. पुढच्या पानावर आपलं राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदार क्षेत्र हा तपशील भरा. मग जन्मतारखेची माहिती देऊन वयाचा पुरावा जोडा. नव्या पानावर आपलं छायाचित्र जोडून आपलं लिंग, नाव, आधार क्रमांक, संपर्क तसंच दिव्यांगत्व असेल तर त्याविषयीची माहिती भरा. पुढच्या पानावर नातेवाईकांचं नाव आणि नातं नमूद करा. त्यानंतरच्या पानावर पत्त्याचा तपशील भरून त्याचा पुरावा जोडा. मग कुटुंबातल्या मतदार यादीत नाव असलेल्या सदस्याचं नाव आणि मतदार ओळखपत्र क्रमांक हा तपशील द्या. यानंतर आलेल्या घोषणापत्रात जन्माचं ठिकाण आणि दिलेल्या पत्त्यावर कधीपासून राहत आहात त्याची सर्वसाधारण तारीख आणि मग अर्ज भरण्याचं ठिकाण नमूद करून डन या बटनावर क्लिक करा. आता समोर आलेलं अर्जाचं प्रारूप तपासून अर्ज दाखल करा आणि त्याच्या संदर्भ क्रमांकाची नोंद करा. या ॲपवरच वोटर रजिस्ट्रेशन अंतर्गत असलेल्या Track status of your form हा पर्याय निवडून संदर्भ क्रमांकाच्या आधारे आपल्या अर्जाची स्थितीगती जाणून घ्या. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.